जर तुम्ही तुळशीच्या रोपाला लाल कापड बांधलं तर देवी लक्ष्मी तुमच्या घरात वास करेल आणि घरात सदैव सुख समृद्धी राहील. हिंदू धर्मात तुळशीला खूप पवित्र आणि पूजनीय मानलं जातं. असं म्हटलं जातं की ज्या व्यक्तीच्या घरात तुळस असते त्याच्या घरात नकारात्मक ऊर्जा कधीच येत नाही. त्यातच तुम्ही जर तुळशीची पूजा करत असाल तर हा एक उपाय नक्की करून बघा. शास्त्रानुसार तुळशीशिवाय कोणतीही पूजा पूर्ण होत नाही. तुळशीचं रोप असणं म्हणजे घरात लक्ष्मी देवीचं स्थायी वास्तव्य असणं. पण केवळ तुळशीचं रोप लावण्यापेक्षा त्या रोपाला लाल कापड बांधावं आणि ते कापड बांधताना फक्त एक कृती म्हणून नाही तर संकल्प, मंत्र आणि श्रद्धेने बांधायला हवं. कारण लाल रंग हा देवी लक्ष्मीचा आणि शुभतेचं प्रतीक आहे. तो समृद्धी, यश, ऊर्जा आणि शुभ शक्तींचं प्रतीक मानला जातो. म्हणूनच तुळशीच्या झाडाला लाल कापड बांधल्यास घरात सकारात्मक ऊर्जा प्रसारित होते आणि देवी लक्ष्मीचा कृपाछत्र कायम राहतो. आता काही लोक विचारतील की फक्त एक कापड बांधल्याने काय फरक पडणार आहे? तर वास्तुशास्त्र आणि ज्योतिषशास्त्र म्हणतं की घरात नेहमी उत्तर किंवा ईशान्य दिशेला तुळशीचं रोप असावं. तिथे सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होते. जर त्या रोपावर नियमितपणे पाणी घातलं, दीप लावला आणि त्याला लाल वस्त्र बांधलं तर ग्रहबाधा, विशेषतः शुक्र आणि शनीचे दोष शांत होतात. तुळशीची पूजा करताना ओम तुलसीदेवी नमो नमः, वृंदायै तुलसीदेवाय प्रियायै केशवस्य च असे मंत्र जपावेत. या मंत्रांमध्ये अशी ऊर्जा असते की जी घरातील निगेटिव्ह शक्तींना दूर करते आणि पवित्रतेचा संचार करते. जेव्हा आपण लाल कापड तुळशीला बांधतो तेव्हा त्या लाल रंगाच्या कंपनांनी घरात एक ऊर्जा तयार होते जी देवी लक्ष्मीला आकर्षित करत असते. यावेळी तुळशीच्या मुळाशी हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करून देवी लक्ष्मीचा मंत्र ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध ओम श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करावा. हा मंत्र विशेषतः शुक्रवार किंवा पौर्णिमेला म्हटला तर त्याचे प्रभाव अगदी वेगाने आपल्याला जाणवायला लागतात. आपली आर्थिक तंगी हळूहळू दूर होते आणि पैसा थांबायला सुरुवात होते. तसेच देवतेशी भावनिक संबंध तयार होतो आणि आपलं मनोबलही वाढायला मदत होते. तुळशीच्या झाडाखाली सकाळी लवकर दिवा लावावा, खास करून शनिवार, गुरुवार आणि पौर्णिमेच्या दिवशी. त्यामुळे शनिदेवाची कृपा मिळते, ग्रहदोष कमी होतात. आणि जर घरात एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत कालसर्पदोष, मंगळ दोष किंवा शुक्राचा अपाय असेल तर या पूजेमुळे त्या दोषांचे परिणाम कमी व्हायला मदत होते.
हे सगळं कोणत्या दिवशी सुरू करावं असा प्रश्न पडला असेल तर तुम्ही कोणत्याही शुभ तिथीला, विशेष करून एकादशी, शुक्रवार किंवा शुक्ल पक्षात कधीही हा कापड बांधू शकतात. सकाळी स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करा. एक लाल कपडा घ्या, त्यात एक छोटं नाणं, हळद, तांदूळ ठेवून ते तुळशीच्या रोपाला हलकं बांधा. नंतर नम्रतेने मंत्र जपा आणि प्रार्थना करा की माझ्या घरात कायम लक्ष्मीचा वास राहू दे. हिंदू शास्त्रानुसार घरात तुळशीचं असणं म्हणजे दिव्यतेचं प्रतीक आहे. ती नुसती वनस्पती नाही तर भगवान विष्णूंची प्रिया आहे. विष्णूंची पूजा तुळशीशिवाय होत नाही. त्याचप्रमाणे देवी लक्ष्मी तुळशीशिवाय घरात स्थिर होत नाही असंही मानलं जातं. जर घरात सतत वाद, नकारात्मक विचार, आर्थिक दडपण असं काही होत असेल तर फक्त एक आठवडाभर हा उपाय करून बघा. रोज सकाळी उठून तुळशीला पाणी घाला. लाल कापड बांधलेलं त्याचं रूप बघा. त्याला दोन्ही हात जोडून मंत्र म्हणा आणि मनापासून एक छोटीशी इच्छा करा. तुम्हाला जाणवेल की काहीतरी बदल घडतो आहे. घरात शांती, मनात समाधान आणि हळूहळू आर्थिक प्रवाहही स्थिर होतोय. तुम्हाला याबाबत आणखीन काही जाणून घ्यायचं असेल तर कमेंटमध्ये तुमचा प्रश्न तुम्ही लिहू शकता. त्यासोबतच व्हिडिओमधील माहिती उपयोगाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि असेच आध्यात्मिक ज्ञान, उपाय आणि संस्कृतीशी नातं सांगणारे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.